जय शिवराय मित्रांनो, आजची भटकंती आहे नाशिक जिल्ह्यातील रामशेज किल्ल्यानजीक असलेल्या दरी मातोरी देवस्थानची. या ठिकाणी गाडी पार्किंग करून आम्ही निघालो आहोत दरी मातोरीच्या दर्शनासाठी. इथे ग्रामस्थांनी प्रशस्त असं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तर आम्ही येथून आतमध्ये या निसर्गाचा आनंद घेत निघालेलो आहोत दरी मातोरी देवीच्या दर्शनासाठी. तर आपण पाहू शकता एकदम डोंगराच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण निसर्गरम्य आहेच आणि मनाला एकदम शांतताही देणार आहे. दर्याई माता देवस्थान दरी या मित्रमंडळाने छान असं इथं कमान उभारली आहे आणि इथं जीर्णोद्धार केलेला आहे. तर आपण पाहू शकता त्रिशूळ जातानाच आपल्याला एंट्रीवर दिसते आणि ह्या पूर्णपणे सिमेंटमध्ये बांधलेल्या ह्या पायऱ्या, त्यामुळे जाण्यासाठी खूपच मजा येते. कुठल्याही प्रकारची रिस्क नाही, सर्व काही एकदम सुरक्षित आहे. त्यामुळे आपण नक्कीच भेट द्या दरी मातोरीला. तर अशा प्रकारे एक पंधरा मिनिटाची चढाई करून आम्ही चाललेलो आहोत ह्या दरी मातोरीच्या मंदिरामध्ये. तर आपण पाहू शकता हा निसर्ग, हिरवागार निसर्ग, सुखद असं मनाला गारवा देणारा थंड हवा. आज पावसाचं वातावरण होतं, परंतु सकाळीच कडक ऊन पडलं होतं, थोडा पाऊस उघडला होता. इथून जाताना थोडी काळजी घ्या, थोडं निसरडं आहे, पाय घसरू शकतो. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता इथे उन्हाळ्यात पाण्यासाठी झरा बनवलेला आहे. तर अशा प्रकारे हे एकदम डोंगराच्या कुशीतून डोंगराच्या कडेने असं हे दरी मातोरीच्या मंदिरात आपण चाललो आहोत. आपण पाहू शकता हा डोंगरकडे आणि समोर दिसणारा हा नजारा. तर अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत इथे दर्याईच्या मंदिरामध्ये. अशा प्रकारे इथे रेलिंग लावून सुरक्षा वाढवलेली आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकता हे होम, परत हे दरी मातोरीचं मंदिर, असं डोंगराच्या गुहेत वसलेले हे सात देवींचं स्थान आहे. आपण पाहू शकता येथील पुजाऱ्यांनी सांगितले की ज्यावेळी सप्तशृंगी माता सप्तशृंगी गडाकडे चालली होती त्यावेळेस तिने जिथे जिथे पावलं ठेवली तिथे तिथे अशा मंदिरांची निर्मिती करण्यात आलेली आहेत. खूप हे असं सुंदर असं पवित्र ठिकाण आहे, एकदम मनाला शांत देणारं. अशा प्रकारे दर्याई मातेचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुन्हा निघालो आहोत इकडे धबधब्याकडे. तर इथे नुसतं देवीचं मंदिर नसून हा पूर्ण असा निसर्ग आहे आणि मनाला एकदम शांतता देणारे हे असं हे ठिकाण आहे. नाशिकपासून हाकेच्या अंतरावर असलेले हे ठिकाण खूपच निसर्गरम्य आणि सुंदर आहे.
अशा प्रकारे आपण पाहू शकता इकडे वरती जाण्यासाठी यांनी जिने बनवले आहेत. कुठल्याही प्रकारचं रॉक क्लाइम्बिंग वगैरे काही करायचं गरज नाही. सुरक्षित असं हे ठिकाण पाहू शकता आपण. वरती जाऊन म्हटलं पाहूया काय करू, तोपर्यंत बारक्यानी झपझप वरती चढून पोचला होता मामासोबत. हे असे डोंगरातून येणारं खळखळ वाहणारं पाणी आपण पाहू शकता. अशा प्रकारे हा एक ओढा खाली येतो वाहत आणि पुढे येऊन ते धबधब्याचं रूप धारण करतो. तर खूपच सुंदर हे असं ठिकाण आहे, आपण पाहू शकता आणि याचा आनंद घेऊ शकता. नक्कीच मित्रांनो, हे असं बेसाड खडकातून फेसाळत वाहणारे हे पाणी मनाला थंडावा आणि शांतता देणारा असं हे ठिकाण आहे. एकदम प्रसन्न वातावरण. वरती डोंगरावर यांनी भगवा ध्वज आणि त्रिशूळ लावलेला आहे. आम्ही वरती काही गेलो नाही, ऊन जास्त झालं होतं. इथे मस्त धबधब्यात बसून फोटो काढले आणि धबधब्याचा आनंद घेतला. अशा प्रकारे सुंदर असा हा ब्रिज बनवला आहे, एकदम कल्पकतेतून मस्त छान त्यामुळे व्ह्यू आलेला आहे. हे असे हे त्रिशूल आणि भगवा ध्वज वरती डोंगरावर बसवलेलं आहे. तर आपण पाहू शकता खूपच हे सुंदर असं ठिकाण आहे. आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्कीच इथे भेट द्या. हार्डली नाशिकपासून एक अर्धा किलो अर्धा तासाच्या अंतरावर आहे दरी मातोरी असे हे डोंगराच्या एकदम कुशीत वसलेलं हे ठिकाण, दर्याईचं मंदिर, फेसाळणारं हे पाणी मनाला गारवा आणि शांतता देणारं आहे. आपण पाहू शकता. नाशिक म्हटलं की किल्ले, डोंगरदऱ्या, विविधतेने नटलेला हा सह्याद्रीचा पूर्ण पट्टा खूपच सुंदर आहे. असं दर्याई मातेचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो आहोत परतीच्या प्रवासाकडे. नक्कीच भेट द्या दरी मातोरी दरी, रामशेज किल्ल्याच्या नजीक असलेले ठिकाण. धन्यवाद.